वळूया पुढील बातमीकडे. लोकसभेला विशाल यांनी विजय मिळवल्यानंतर नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत काही प्रयोग केले गेले आणि आता त्याच नाटकाचा तिसरा अंक सांगली महापालिका निवडणुकीतच सुरू आहे. सर्व मतभेद विसरून जयंत पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम एकत्र आले आणि त्यांना संजय काकांची छुपी साथ मिळेल तर आश्चर्यचकित करणारा निकाल आला नाही तर नवलच ठरेल. याच पार्श्वभूमीवर सर्वांना प्रश्न पडला की टांगा पलटी होणार काय? बघूयात स्पेशल रिपोर्ट. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आज शिवप्रतिष्ठानचे बोळाज वगळता कोणत्याही प्रमुख अथवा प्रबळ उमेदवाराने माघार घेतली नाही. काही उमेदवारांना माघार घ्यायला सर्व पक्षांकडून भाग पाडण्यात आले, परंतु यामुळे निवडणुकीच्या एकूण चित्रावर फारसा परिणाम होणार नाही. बोळाज यांच्या माघारीसाठीही थेट मुख्यमंत्र्यांना भिडे गुरुजींशी बोलावे लागले. या निवडणुकीकडे पाहत असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस यांची छुपी युती भारतीय जनता पक्षाला प्रचंड त्रासदायक ठरणार यात शंका नाही. त्याचबरोबर एकनाथ शिंदे शिवसेनेने उभा केलेले 66 उमेदवार भाजपसाठी धोकादायक ठरू शकतात. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणूक चित्राकडे दृष्टिक्षेप टाकला असता एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते, ती ही की निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण भारतीय जनता पक्षात मोठ्या प्रमाणात झालेल्या इन्कमिंगमुळे इच्छुकांची संख्या प्रचंड वाढली. त्यामुळे इच्छा असूनही चंद्रकांत पाटील यांना शिवसेना शिंदे गटाशी युती करता आली नाही आणि भारतीय जनता पक्षाने स्वबळावर निवडणुका लढवण्याचे ठरवले. यामध्ये स्वबळावर लढवत असताना एका जागेसाठी किमान 5 इच्छुक अशी परिस्थिती राहिल्याने इच्छुकांची समजूत काढता काढता नेत्यांच्या नाकी नऊ आले. मग काही जणांनी बंडखोरी केली तर काही जण सरळ इतर पक्षात निघून गेले. काही जणांनी सरळ काँग्रेसमध्ये तिकिटे जाऊन तिकिटे घेतली. आता या सर्व पार्श्वभूमीवर संजय काका पाटील यांच्या साथीने जयंत पाटील आणि विश्वजित कदम आणि विशाल पाटील ही त्रिमूर्ती भारतीय जनता पक्षाला त्रासदायक ठरणार यात शंकाच नाही. मूळ पाहता या महापालिका निवडणुकीसाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि शेखर इनामदार यांच्या हाती खरी सूत्रे असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर सांगली मिरजेच्या आमदारांनी उघडपणे बंडाचा झेंडा फडकवला. त्यानंतर या मतभेदाने खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. सांगली आणि मिरजेतील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यामध्ये सुसंवादाचा प्रचंड अभाव आहे. त्याचबरोबर या पक्षामध्ये आणि दिलेल्या उमेदवारामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीतून आलेल्या कार्यकर्त्यांचा मोठा भरणा आहे. त्यामुळे मूळ भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या नाराजीचा सामना या पक्षाला करावा लागत आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची अधिकृत युती आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाशी छुपी युती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे संजय काका पाटील यांच्या रूपाने भक्कम नेता मिळाला आहे आणि त्यानंतर सांगलीतील हा धाडसी प्रयोग करण्याचा निर्णय झाला.
या सर्व पार्श्वभूमीवर दोन प्रभाग वगळता अन्य ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा महाविकास आघाडीच्या उमेदवारांशी लढत नाही. फक्त दोन प्रभागामध्ये हे या तिन्ही पक्ष एकमेकांच्या समोर आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुती कसा तोडगा काढते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. केलेली विकास कामे आणि हिंदुत्ववादी मतांचे एकत्रीकरण या जोरावर त्यांची वाटचाल राहील. राज्य आणि केंद्रातील सत्ता यामुळे त्यांचे मनोबल भक्कम आहे. पण नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीतील ईश्वरपूर, आष्टा आणि पलूसचे निकाल पाहता भारतीय जनता पक्षासाठी सांगली, मिरज आणि कुपवाडमधील वाटचाल सोपी राहणार नाही यात शंकाच नाही.